ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण अवश्य करावे आणि शिवलीलामृत पारायण करणे जर शक्य नसेल तर शिवलीला अमृत मधील अकरावा अध्याय तरी आपण पठण किंवा श्रवण केला पाहिजे तर आज आपण बघणार आहोत शिवलीला अमृत मधील अध्याय अकरावा त्या अगोदर आपण कमेंट मध्ये हर हर महादेव जरूर लिहा तर अगोदर फलश्रुती बघूया हे संतती पुण्य प्राप्ती होईल यामुळे सर्व पापे दूर होतील मृत्युंजय मंत्राचा अनुष्ठान केल्याने पिशाच बाधा ग्रह दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगुनी होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्वनाश होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जपल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा श्री शिवलीला अमृत अध्याय करावा श्री गणेशाय महा नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला मृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत सूत म्हणतात रुद्राक्षे भस्म धारण करणाऱ्याचे पुण्य अपार असते रुद्राक्षे धारण करणारा शिवस्वरूप इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिखेमध्ये एक अशी रुद्राक्षे बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी होते मनगटात बारा बारा गळ्यात एकशे आठ रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न

कृपाळू सर्वज्ञ गुरु हुशार आज्ञाकारी गुरुभक्त शिष्य विद्वान भक्ता मननशील श्रोता आरोग्य संपन्न दान शूरदाता हे सर्व पूर्वजन्मातील पुण्याईने प्राप्त होतात पुत्रप्राप्तीसाठी राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी पुष्कळ व्रते तेव्हा त्या दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा सुधर्म प्रधानाचा मुलगा तारक दोघेही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत माता पिता एकुलता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वसरे घालून त्यांना सजवेत कौतुकाने नेहात परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते ते अंगावरील दागिने मौल्यवान वसरे ब्राह्मणांना देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षाच्या माळा घालीत शिवपूजा शिवाचे ध्यान शिवकीर्तन भजन शिवनामाचा जप यामध्ये रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटे एकदा राजाच्या पुण्याईने पराशर ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आले वसिष्ठाचे नातू पराशर ऋषी त्यांचा पुत्र व्यास महर्षी त्यांचा पुत्र शुकमुनी अशी तेजस्वी परंपरा होती पराशर ऋषी पूर्वी राक्षसत्र केले होते भद्रसेन राजाचे पराशर ऋषी कुलगुरू होते ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले सर्वांचे यथोचित स्वागत करून कुशल विचारून विधीपूर्वक पूजन केले वस्त्रे आभूषणे दान केली स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा प्रधानाने आपली दोन्ही मुले ऋषींच्या पायावर घातली आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव दोघांची दोन मुले रात्रंदिवस शिवपूजा शिवध्यान शिवनामाचा जप या दंग असतात त्यांना मौल्यवान वस्त्रे आभूषणे आवडत नाही ते कोणाशी बोलत नाही सुख वैभव यांना आवडत नाही यांच्या आचारां पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्यकारभाराचे सूत्रे कसे संभाळतील मुलांना आशीर्वाद देत त्यांच्या तेजस्वी मुखांकडे पाहून पराशर ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले या संबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो तु। काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वेश्या होती ती अत्यंत सर्व प्रकारची वैभव सत्ता तिच्या जवळ होती तिच्या अप्रतिम गायन कलेमुळे नृत्यातील प्रावीण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायातही पतिव्रता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही धर्मान असो याशिवाय ती परम शिवभक्त होती सोमवार प्रदोष शिवरात्रीचे व्रत नियमितपणे करी एक लक्ष बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करीत असे अन्नछत्र ही तिने चालवले उदार आणि वृत्तीने ती दाणे होती श्रावणात एक कोटी शिवलिंगे तयार करून त्याची पूजा ब्राह्मणांकडून करून घे त्यांना दानदक्षिणा तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्यशाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावी त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही शिवभजनाच्या तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचत तेथे शिवपूजा शिवकीर्तन गायन होत असे असे महानंदेच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्यशाळेतच तिचे छोटेसे शिवमंदिर होते एकदा तिची भक्तीपरीक्षा करण्याकरता शिवाने व्यापाऱ्याचे रूप घेतले व ते महानंदेकडे आले शिवाचे पुरुषी लावण्य पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातले रत्नखडीत कंकण तिने पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते कंकण काढून महानंदेच्या हाती दिले महानंदेला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी दासी झाले असा करार झाला व्यापाऱ्याने ते मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्या जवळील दिव्य शिवलिंग काढून तिच्या जवळ देत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे बंगले जळून गेले किंवा हरवले तर मी अग्नी प्रवेश करीन म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे व्रत फार कठीण आहे हां अवश्य म्हणून महानंदेने तेजस्वी शिवलिंग नृत्य शाळेत नेऊन ठेवले थोड्या वेळाने ती दोघेही रत्नकचित मंचकावर झोपली तिला झोप लागलेली पाहून केली नृत्यशाळेला आग लावली आगीच्या ज्वाला पाहून लोक करू लागले महानंदा शांत झोपलेली होती तिला व्यापाऱ्याने जागे केले ती धावतच नृत्यशाळेत गेली तेथे बांधलेला कुत्रा व माकड यांना मुक्त केले ते पळतच जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मसात झाली आणि शांत झाला तेव्हा व्यापाऱ्याने विचारले महानंदे माझे दिव्य शिवलिंग या आगीत जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते हे एक तास महानंदा घाबरी झाली शिवलिंग भस्मसात झाले या विचाराने पश्चाताप करून रडू लागले व्यापारी म्हणाला आपल्या कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी अग्निप्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्याने चित्ता तयार केली आणि ओम नम शिवाय म्हणून चित्तेत उडी घेतली हे पाहून महानंदा दुःखी झाले तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महान सर्वांचे दान केले त्यानंतर दा तिने स्नान केले अंगाला भस्म लावले रुद्राक्षे धारण केले शिवाचे ध्यान केले आणि त्याच अग्निकुंडात हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली त्या क्षणी उदय चलावरून सूर्य प्रकट व्हावा तसे भगवान शंकर प्रकट झाले त्यांनी चेंडू वर त्या झेलपणे महानंदेला वरचेवर वर छातीशी धरून म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे हवा तो वर माग देवा हे सर्व नंदीग्राम नगर उद्धरून न्यावे म्हणत शिव अंतर्धाम पावले अशा प्रकारे आपली माता बंधू नगरवासी यांच्यासह महानंदा शिवलोकी गेले त्या शिवलोकी आधी व्याधी क्षुध तृष्णा नाही म्हणून तेथे भेदबुद्धी काम क्रोध दुःख मध मत्सर नाही तेथील पाणी अमृताप्रमाणे गोड कल्पतरूची बनी कामधेनुची खिल्लारी चिंतामणीची घरे तेथे शिवभक्तांना जे पाहिजे ते त्वरित लाभते ही कथा सांगून पराशर ऋषी म्हणाले राजा महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मीत सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी त्यांना मानवदेह अधिकाराप्रमाणे मिळाले ते दोघे योग्य वेळ येताच त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्य कारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला राजाने प्रधान ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य चालू आता हे दोघे किती का कारभार करतील यांचे आयुष्य किती आहे हे कृपया सांगावे कारण ते दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे पराशर म्हणाले राजा खरे सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि कुठे बोलले तर मला पाप लागेल तेव्हा तुझ्या मुलाला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहे आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल एक तास राजा मूर्छित होऊन पडला सर्व जनता शोक करू लागली अंतपुरातील स्त्रिया रडू लागल्या राजा शुद्धीवर येताच हाय हाय करून शोक करू लागला तेव्हा पराशर ऋषी त्याला सावध करून जेव्हा सर्व चराचर केवळ ब्रह्ममय होते तेव्हा अह ब्रह्म असे स्फुरण होऊन महत नावाचे तत्व मायेने उत्पन्न झाले सत्व रस तम हे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून विष्णू राजापासून विधाता तमोगुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीच्या रचनेची विधा त्याला आज्ञा केली आणि चार वेदाचे सहार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे जाणून विधा त्याने आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राध्यायाच्या अनुष्ठानाने आयुष्य वाटते म्हणून हे राजा भद्रसेना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट हो। चिरंजीर होईल शंभर घट आणून त्यात गंगेचे पाणी भर त्यावर आम्रवृक्षाची पाने ठेव रुद्रपठन करून ते पाणी मधरून तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपड अशा प्रकारे रोज दहा हजार वेळा असे सात दिवस जलसिंचन करावे तर तुझा मुलगा वाचेल पराशर ऋषींनी अशा प्रकारे राजाला त्याच्या मुलाला मृत्यू संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला राजाला समाधान वाटले त्याने भक्तिभावाने ऋषींना नमस्कार केला व म्हणाला हे महात्मन आपणच हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मुरवी आहात मी सर्व तयारी करतो त्यानंतर पराशर ऋषींनी अत्यंत विरक्त सुशील शुभलक्षणयुक्त असे हजार ब्राह्मण बोलवले हजार मातीचे भरले त्यावर ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राचा घोषाचा प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य आला तेव्हा राजपुत्राचा मृत्यू समय जवळ आला आणि राजपुत्र मूर्चित होऊन पडला थोडा वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पाहून राजा चिंतित झाला पराशर ऋषींना राजाला धीर दिला ब्राह्मण राजपुत्राच्या देहावर अभिमंत्रित केलेले पाणी शिंपडित होता या जला जलाच्या प्रभावाने राजपुत्र सावध झाला उठुंब असला राजाला आनंद झाला उपस्थित असलेल्या सर्वजणही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्ध अवस्थेत काय अनुभव घेतला ते सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळ पुरुष मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक डोळे भाळावर शेंदूर वाढलेली दाढी काळा भिन्न होता त्याच वेळी तेजस्वी पुरुष आले त्यांनी त्या काळ पुरुषाच्या हातून मला मुक्त केले आणि त्याला मारीत मारीत ते घेऊन गेले मुलाने सांगितलेला अनुभव एकताच राजाच्या अंगावर आनंदाचे रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्याने जे जयकार केला वातावरणात ब्राह्मणांनी वाता मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना सुग्रास भोजन देऊन इच्छेप्रमाणे दानदक्षिणा दिली ब्राह्मणांनी राजपुत्राला राजाला शुभ आशीर्वाद दिला त्यावेळी नारद तेथे प्रकट झाले नारद वाल्मिकी व्यास ध्रुवायाचे गुरु असल्याने त्रिभुवनाला ते वंदे आहेत चौदा विद्या चौसष्ट कला त्यांना पूर्ण अवगत असतात इंद्रादेग देवतांना सुद्धा त्यांचे आदरयुक्त भय वाटते नारदाला पाहताच यज्ञातील मंत्र प्रकट झाला सर्व ऋषी आणि राजपरिवार राजा यांनी धावत जाऊन नारदाचे स्वागत केले त्यांना उच्च आसनावर बसून त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हणाले स्वामी आपल्या संचार असतो आपल्याला आहे तेव्हा काही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर चौघे शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्रही होता त्यांनी मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्र मृत्यूला विचारत होता तू कोणाच्या आज्ञेने भद्रसिनाच्या मुलाला घेऊन चालला होता त्याला दहा हजार वर्ष आयुष्य आहे राजा तू रुद्रानुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मृत्यूचे संकट टळले राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतर्धान पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्र वर्तन केले आपल्या पुत्राला राज्य गादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप करण्यास मनात निघून गेले यथावकाश ते दोघे पदास केले तुम्हाला जर हा शिवलीला अमृतमधील अध्याय आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा, करा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा धन्यवाद